आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
इस्लामपूरमध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची अनोखी सुरुवात, मनोज भोसले यांचा अभिनव उपक्रम. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणाची काळजी घेण्याची गरज ओळखून इस्लामपूरचे तरुण नागरिक मनोज रंगराव भोसले यांनी एक अभिनव आणि पर्यावरणस्नेही उपक्रम राबवला आहे. त्यांनी शहरातील लोकांमध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची संकल्पना रुजवण्यासाठी मातीच्या गणपतीच्या मूर्तीचे मोफत वाटप केले, ज्यामुळे या पर्वाला पर्यावरणाच्या सुरक्षिततेची नवी ओळख मिळाली आहे. मनोज भोसले हे एक कष्टाळू व मेहनती युवक असून त्यांना वृक्षारोपणाची आणि निसर्ग संवर्धनाची प्रगाढ आवड आहे. ते नेहमीच झाडे लावण्यात व त्यांचे संवर्धन करण्यात पुढे असतात. यंदा गणेशोत्सवाच्या निमित्ताने त्यांनी इस्लामपूरमधील यल्लामा चौकात झाडे लावा झाडे जगवा असा संदेश डिजिटल फलकावर उलट्या पद्धतीने प्रदर्शित करून लोकांमध्ये जनजागृती केली. या अनोख्या व अभिनव संदेशामुळे शहरात या फलकाची भरभरून चर्चा होत आहे. पर्यावरणाला हानी न पोहोचवणाऱ्या नैसर्गिक मातीने बनवलेल्या गणपतीच्या मूर्तींचे मोफत वाटप करून मनोज यांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची नवी परंपरा सुरू केली आहे. या उपक्रमाने अनेक कुटुंबांना उत्साहाने भाग घेण्यास प्रवृत्त केले आहे आणि या पर्वाला पर्यावरणाच्या दृष्टीने नव्याने साजरा करण्याचा मार्ग दाखवला आहे. मनोज भोसले यांच्या सामाजिक बांधिलकीचे शहरात कौतुक होत असून त्यांच्या उपक्रमामुळे लोकांना पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व पटले आहे. यामुळे मनोज हे तरुण इतरांसाठी प्रेरणास्थान ठरले असून इस्लामपूर शहरात त्यांचा या पर्यावरणस्नेही उपक्रम पुढील काळातही उज्ज्वल होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. गणेशोत्सवाच्या नावाने पर्यावरणाचा समतोल राखण्याचा मनोज भोसले यांचा हा उपक्रम समाजातील तरुणांमध्ये जागरूकता निर्माण करीत आहे आणि या काळात अशीच उदात्त पुढाकार गरजेचे असल्याचे मत तज्ज्ञ व्यक्त करत आहेत.